नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या काही दिवसात जे कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे आणि ते कोणत्या साईडला होणार आहे आणि कुठे सरकणार आहे आणि ते दिशा कुठे आहे ते थोडक्यात अंदाज घेऊया आणि पावसाचा थोडासा अंदाज पण घेऊया. सध्याला पाहायला गेलं तर कमी दाबाचं क्षेत्र अजून बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसत आहे आणि साधारण गुरुवार 20-25 तारखेच्या आसपास, 25 तारखेच्या आसपास हे विशाखापट्टणम ह्या साईडला तयार होणार आहे. म्हणजे बंगालच्या उपसागरात पूर्णतः कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्याची तीव्रता हळूहळू वाढत जाणार आहे. साधारण तीव्रता ताशी वाऱ्यांचा प्रभावसुद्धा त्या भागातूनच जास्त असणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये ताशी 50-60 ते 70-80 किलोमीटर प्रति तास वाऱ्याचा वेग असणार आहे. 26 तारखेला साधारण ते पुढे सरकणार आहे आणि इकडे भूभागावर येणार आहे. भूभागावर म्हणजे भारताच्या पूर्व किनारपट्टीला आधी येणार आहे. भुवनेश्वर, जगदलपूर, विजयवाडा ह्या साईडला ते सरकणार आहे. तिथून त्याचा प्रभाव द्रोणीय स्थिती आणि ह्या भागातून द्रोणीय स्थिती म्हणा आणि वाऱ्यांचा प्रभाव ही आपल्या महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र व मराठवाड्याच्या साईडला होणार आहे. साधारणतः विदर्भाच्या पश्चिम बाजूने अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, सोलापूर आणि तेलंगणा म्हणजे हैदराबाद साईडला तो प्रभाव दाखवायला सुरुवात करणार आहे. त्यातून पुढे पाहायला गेलं तर 27 तारखेच्या आसपास ते पुढे सरकणार आहे. इकडे तेलंगणा साईड व विदर्भाच्या दक्षिण बाजूने कमी दाबाचे क्षेत्र पुढे सरकून त्याची तीव्रता वाढणार आहे. साधारण कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातून त्याचा वाऱ्याचा प्रभाव चालू होणार आहे. मराठवाडा साईडला, दक्षिण साईडला जोरदार वारे, वादळी वारे सुरुवात होणार आहेत. पावसाच्या दरम्यान वादळी वारे चालू राहणार आहेत 27 तारखेच्या आसपास. त्यावेळी पावसाचा जोरसुद्धा छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, सांगलीचा काही भाग या भागातून जोरदार पाऊस होणार आहे. नाशिक, मुंबई, सातारा, पुणे ह्या भागातून जोरदार पाऊस होणार असे दिसून येत आहे. 28 तारखेला पाहायला गेलं तर 28 तारखेला साधारणतः हा जोर बऱ्यापैकी कमी दाबाचं क्षेत्र संपुष्टात जरी आलं असलं म्हणजे पश्चिमे उत्तर साईडला सरकलेलं दिसते. कमी दाबाचं क्षेत्र नाशिक, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नागपूर आणि जळगाव ह्या पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र उत्तरेकडे सरकताना दिसते. पण त्याचा वाऱ्याचा प्रभाव काही कमी झालेला दिसून येत नाही. कारण दक्षिण भागातून वाऱ्याचा प्रभाव राहणार आहे आणि पावसाचं प्रमाणसुद्धा 28 तारखेला राहणार आहे.
आणि 29 तारखेला पाहायला गेलं तर 29 तारखेला साधारणतः हेच कमी दाबाचे क्षेत्र आणि चक्राकार स्थिती नाशिक, मुंबई, सुरत, गुजरात ह्या भागातून पुढे सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर 30 तारखेला ह्याची तीव्रता थोडीशी कमी दाखवत आहे. <coughs> तरी पण राज्यात चार उत्तर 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 भागातून कमी दाबाचे क्षेत्र पुढे सरकताना दिसते आणि संपूर्ण राज्यात नव्हे तर देशात पावसाळी वातावरणसुद्धा व्हायची शक्यता दिसून येत आहे. आणि त्यानंतर 1 तारखेच्या आसपास जर पाहायला गेलं तर 1 तारखेच्या आसपास संपूर्ण मध्य भागातून ती कमी दाबाचे क्षेत्र जाईल आणि संपूर्ण देशामध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. परत 2 तारखेच्या आसपास जर पाहायला गेलं तर 2 तारखेलासुद्धा तीच परिस्थिती आहे. कमी दाबाचे क्षेत्र संपूर्ण संपलेलं असणार आहे आणि त्याचा काहीसा राहिलेला अंश मध्य प्रदेशात राहणार आहे. 3 तारखेला पाहायला गेलं तर 3 तारखेलासुद्धा काहीसा प्रभाव आणखीन दुसरा असा जोर असं तयार होईल, तो म्हणजे विशाखापट्टणम साईडला आणखी नवीन एक जोर तयार होणार आहे 3 तारखेच्या आसपास आणि त्याचा जोर हळूहळू परत पश्चिम दिशेला सरकताना दिसत आहे. त्याचा मार्ग थोडासा बदललेला दिसून येतो आहे. का तर जगदलपूर, रामगुंडम हे दक्षिण साईडला थोडं थोडं सरकत सरकत तो मार्ग म्हणजे दक्षिण साईडला जास्त दिसताना सरकताना दिसते आणि नागपूर, जळगाव ह्या भागातून त्याचा प्रभाव परत 3 तारखेपासून पावसाला सुरुवात व्हायची शक्यता वाटत आहे 6 तारखेच्या आसपास. एकंदरीत पाहता जे परतीचा पाऊस संपणार होता तो आता थोडासा पुढं सरकलेला दिसून येतोय. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. धन्यवाद.